नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांची धडक कारवाई. कुंजीरवाडी येथील जुगार अड्ड्यावर छापा. गुन्हे शाखा युनिट 6ची प्रभावी कामगिरी. वाढत्या गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळू नये म्हणून अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्याच्या दृष्टीने पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 6 कडील अधिकाऱ्यांनी कुंजीरवाडी गावातील राईज अँड शाईन नर्सरीजवळील मोकळ्या जागेत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत तिघांना रंगेहात पकडले. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळी छापा मारला असता खालील आरोपी जुगार खेळताना आढळले. 1. दत्ता तानाजी चव्हाण, वय 30 वर्षे, राहणार गराडे वस्ती, यवत, तालुका दौंड. 2. पांडुरंग गहिनीनाथ काशीद, वय 36 वर्षे, राहणार रमणबाग, पॉल्टिंग नायगाव रोड, कुंजीरवाडी, तालुका हवेली. 3. मालक भाऊ तानाजी खलसे, राहणार कुंजीरवाडी, तालुका हवेली असे जुगार खेळत असलेल्यांची नावे आहेत. यातील भाऊ खलसे हा वारंवार जुगार अड्डे चालवत असल्याचे दिसून येत असून याच्यावर ठोस कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून 6320 रुपये रोख रक्कम व जुगार खेळण्याचे साहित्य जप्त केले. या तिघांविरुद्ध लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई निखिल पिंगळे, पोलीस उपआयुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण व त्यांच्या युनिट 6 पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.